शहादा तालुका मराठी पत्रकार संघातर्फे पत्रकार दिन साजरा करण्यात आला. शहरातील ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिराजवळ सभागृहात झालेल्या कार्यक्रमाला शहादा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी साजिद पिंजारी, शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले, सारंगखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वावरे, नायब तहसीलदार रतनसिंग राजपूत, शहादा अग्रवाल समाजाचे अध्यक्ष राजूभाई भटुलाल अग्रवाल, गांधीनगर हाऊसिंग सोसायटीचे अध्यक्ष यशवंत भाऊ चौधरी, शहादा तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष नरेंद्र बागले, पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष राजेंद्र गायकवाड आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मनोगतही व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मनोज बिरारी, प्राध्यापक गणेश सोनवणे यांनी केले. यावेळी राजेंद्र अग्रवाल उर्फ डिग्गी सेठ यांनी उपस्थित सर्व पत्रकारांचा सन्मानही केला. यावेळी अभिषेक उर्फ रामा चौधरी यांनी नाशिक येथे विभागीय शरीर सौष्ठव स्पर्धेत 75 किलो वजन गटात चौथा क्रमांक पटकावल्याने त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शहादा तालुका मराठी पत्रकार संघाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.
श्रेष्ठ पत्रकार मित्रांना हार्दिक शुभेच्छा. आज शहादा तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमासाठी
सर्व पत्रकार बंधूंनी आम्हाला आमंत्रित केलं त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. आजच्या या पत्रकार दिनानिमित्त आम्ही सर्व प्रशासनामार्फत आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि
सर्व पत्रकार बंधूंना पत्रकार दिनाच्या खूप शुभेच्छा. या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले शहराचे PI साहेब, जसे वावरे साहेब, नरेंद्र भाऊ, आपले ज्येष्ठ सर्व पत्रकार बंधूंनो, आपले गिराज साहेब, सॉरी राजपूत साहेब आणि सर्व पत्रकार बंधूंनो, आपण सांगितल्याप्रमाणे 1832ला जेव्हा सुरुवात होती प्रिंट मीडियाची, मराठी प्रिंट मीडियाची, त्याच्या अगोदर विशेषतः बंगाल प्रांतात.
सारंगखेडा पोलीस स्टेशन अंतर्गत मी माझ्या सर्व पत्रकार बंधूंना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वप्रथम म्हणजे मी बऱ्याच जणांना ओळखतो आणि बाकीचे पण मला ओळखतात. तर आपलं कामकाज जे आहे सर, आजपर्यंत सर्व पोलिसांना हेल्प राहते. सर्व पत्रकार, तालुका पत्रकार शहरात जेवढे तेवढा पत्रकार बंधू सर्व हेल्प करतो. हे मी जवळून बघितलं 2013पासून ते जवळपास 17-18पर्यंत मी इथंच होतो, मसाज आणि शहरात.